गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पारुशाना सगळ्यांना, कारण आम्ही पारुसच आहो दोघं पण होय. अजून अजून आंघोळ्या केल्या नाही त्या.
काय पेटवलं रे? कोणी काय पेटवलंय?
पाणी तापवायला पेटवलं काय की चुली पेटवल्या त्या.
हा, पाणी तापवायला पेटवलंय, पाणी तापवायला.
इथं लय गार आहे ना म्हणून. अव सगळं दुरकाडच आहे. अवघा अवघा सकाळ सकाळ म्हणलं दावा होय का.
मग काय?
आपली गाडी दिसते तेवढी बरं आहे.
डेंजर झालंय.
हे लय डेंजर बघा, सगळं वातावरण म्हणजे खतराच. उभारलेल्या ठिकाणी सुद्धा धुकच.
डेंजर डेंजर झालंय.
वरनं तर लय डेंजर दिसते कारण
म्हणजे योगिताला सकाळ सकाळी 7 वाजता मला फिरायला
फिरवून आणावं होय. हं, म्हणून तर आम्ही पारस आहोत. चला, तुम्हाला दाखवतो अजून कुठं कुठं काय काय कसं कसं.
उघडली. एक पण दुकान उघडलं नाही अजून.
<laughs> आता आता गाडी यायले, आवाज येते का? आता दिसली बघा पुढं आली. ही अशी बात आहे बघा, इथं दिसतंय म्हणजे अंधुक अंधुक दिसतंय.
माकड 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 माकड.
कुठं आहे? माकड बसले तिथं.
आता मागचं काय दिसत नाही तो.
आता जिथनं आलो तिथलं काय दिसत नाही. जिथं आपण उभारलो का तिथलं थोडं थोडं दिसतंय आपल्याला.
बाकी काय दिसत नाही हं?
हं. आता बघा, इथं मध्ये उभारला मधी. इकडून एक रस्ता आहे इकडे जायला, इकडे इकडे एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे, परत इथं पण एक रस्ता आहे.
चौक आहे.
सगळीकडनं रस्ता आहे तर दोन चार.
काय दिसायला का बघा. चला.
आणि इथं बघा आता, इथं दिसतंय का की सगळं असं धुरकाट धुरकाट सगळं धुकं. आपल्या इकडं बघायला भेटतं व आपल्या
आम्ही लय लांब लांब जात नाही हरवायचं म्हणून कुठं.
<laughs> मग काय तर आमचं हॉटेल परत सापडायचं नाही.
अंधाराचं.
आणि आपल्या इकडं पण धुकं असतंय, पण थंडीतच असते फक्त.
कधी असतंय, कधी एखाद्या दिवशी येतंय कधीतरी.
मग ती पण एवढं नसतंय.
हा, ती एवढं नसतंय.
उगं क्वचित ते आपलं बघितलं असेल की एखाद्या टायमाला दाखवलं.
त्या गल्ल्यात दाखवलं तुम्हाला किती उशीर. परत आपल्याला जायचं नटून थटून लोकेशन फिरायला जायचंय. तिकडे धोका असेल.
मग काय तर. लोकेशनला पण जायचंय आणि काय काय बघायचंय पण आम्हाला पॉइंट आहे तर वेगवेगळं.
आम्ही गेलो बघितलं तर आईला बघायचंय तर.
हां, पण मला आठवतच नाही अहो लय दिवस.
आठवत नाही.
<laughs> मला इथं आलं म्हणून.
माकड माकड माकड.
हाय का कसं करते आता?
मागं बसलंय तो तिथं तो.
सारखं व्या जाऊ नका, मग आहे मग बारकं होतं.
माकड माकड नाही, हाय तर हाय माकड ना.
माझी टोपी निघली तुमच्या नादान, भ्यायच्या नादात.
आज थोड्या वेळ चालू होते. आता किती वाजले? आता वाजले 7:15 आहे का?
हम्म.
अजून 9, 9:30 वाजता आपल्याला खाली करून 10च्या आतमध्ये रूमचा खाली करून
चालू होत आहे कार्यक्रम फिरायचा. जायचं. आता आंघोळ्या पांघोळ्या करताव आणि नाश्ता वगैरे करता आणि फिरायच्या मार्गाला लागतं. तर तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा.
कंटिन्यू.
नाश्ता वगैरे केलेला पण. तर चला बघा, हे हॉटेल आहे जिथं आम्ही थांबलो. बघा, त्याच्या मोहरच आमची गाडी पण उभा आहे आणि आम्ही पण उभा आहे. आता फिरून आला तिकडून. काम चालू आहे सकाळ सकाळ. आणि ही बघा, इथं बल्ब दिसतंय का? तिथंच आपली रूम आहे आणि हे हॉटेल आहे.
कसं आहे, कसं आहे, झालं का नाही एकदम फ्रेश?
एक नंबर, एक नंबर झाला विषय.
सकाळी आम्ही दोघं पण पारूस होतो, सगळीच पारूस होतो.
विषय हार्ड.
आता एकदम खटाखट मध्ये रेडी झाला. आता निघालो फिरायला, बघायचं आपल्याला लोकेशन काय काय आहे. तर चला पुढे बघत राहा.
जाऊया, दुखलंय अजून.
चला रे, असल्या घनदाट जंगलामध्ये गाडी थांबवली, फोटो काढा लागले. तर काय कळतंय का नाही ह्यांना? अजून वरून मलाच म्हणतात कशा कशाला भीती, तर रोडच्या मध्ये थांबवले, फोटो काढतात.
असा मस्त जकास मध्ये.
काढायचा काय? बरं चला, आमचा फोटो वगैरे काढून झालं, आता सेल्फी काढतो आणि निघतो. ही बघा कसं आहे धुकं, नुसतं धुकं, धुक्याशिवाय दुसरं काय बोलायचं नाही. पण फोटो व्हिडिओ एक नंबर येते ती आणि वातावरणात पण छान वाटते, एकदम शांत शांत. देखो देखो.
रोड मात्र खराब आहे लय.
दमानं जाण्यासाठी खराब आहे ते. खडात खडक कसं पण जाण्यासाठी नाही.
तिथं सगळं पॉईंट आहे दोघे तर.
इथं आता पॉईंट लिहिले तर पण माझ्या डोळ्यानं दिसेना, तर तुमच्या डोळ्यानं दिसते ते का बघा. हां, आता दिसते बघा. तर चला, आम्ही चाललो ओल्ड महाबळेश्वरच्या मंदिरात, तर तुम्ही बघत राहा पुढं. चला, आमचं झालं बघा फिरून सगळं, काय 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 ह्यांच्या व्हिडिओमध्ये दिसतेच कारण हं?
बसा की असं. तिकडं बसा इकडं.
आता आम्ही आलो नाश्ता करायला. लय भारी काय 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 मंदिरं होती, पंचगंगा मंदिर, परत
माझ्या व्हिडिओ मध्ये दिसते, यात काय नाही होय.
मग काय सेम सेम होतं म्हणून काढलं ना. असू द्या. आणि काय काय बघितलं, नद्या होत्या, पाणी पिलं आम्ही.
चार मंदिर एका ठिकाणी होती, चारी चारी बघितली. आता आम्हाला माहिती नाही, माझ्या व्हिडिओ मध्ये
सगळी माहिती त्या काकांनी दिली.
50 रुपये पावशेर चॉकलेट.
चॉकलेट पण घेतलं बघा, कसलं टिफिनच्या टिफिन. आणि आता इथं आला नाश्ता करायला, तर या नाश्ता करायला. काय का ऊन दिसतंय का ऊन? ह्या भागात ऊन बघायला नसतंय म्हण. आता तिथं आम्ही चॉकलेट घेत होतो, तिथं त्या मावशी म्हणल्या 5 महिन्यातनं ऊन आलंय आज. बघा आमचं पण नशीब, आम्हाला इथं येऊन ऊन भेटलं. म्हणजे आमच्या नशिबात ऊनच आहे व तिकडं पण ऊनच आहे आणि इथं पण ऊनच आले आमच्या संगत. तर आम्ही 5 महिन्यातनं, त्या मावशी म्हणल्या 5 महिन्यातनं आज कुठं ऊन बघायला भेटले, त्यामुळं दुकानं लवकर उघडली नाही ते म्हणल्या. तर चला बघत राहू. आला रे पॅटीस आला, खावा. छान आहे का?
माझं राहिलं तेव्हा करायचं नाश्ता, काय करावं काय करावं तर आपल्या.
खुशी इकडे बाळा. तर आला बघा आम्ही मस्तपैकी आपल्या कृष्णामाई मंदिरात. धुकं धुकं पाणी असल्यामुळं तिथं. ए बाळा इकडे या. तर इथं कृष्णामाई नदीचा एंड होतं, एंड एंड म्हणजे सगळ्या नद्या इकडे येऊन मिळून.
उभरा दोघी इथं फोटो काढ उभरा.
काय मग माहिती सांगितली होती बरं.
कृष्णा नदी हिथं येते, हिथं लास्ट आहे तिचं एंड इथं, एवढं ध्यानात आहे माझ्या. म्हणजे बघा तिथं आहे, तिथनं यायला लागलंय बघा. आणि इथं पण काय तर पाणी येतं इथून पण बघा बघा, गाईच्या तोंडातून, गाईच्या मुखातून. तर ही कृष्णमाई मंदिर आहे, ह्या मंदिराचंच नाव आहे कृष्णमाई मंदिर. तर कसं वाटतंय बघा, किती भारी, जुन्या काळातलं आहे सगळं. चला आम्ही फोटो काढून घेतो आता. इथं दिसतंय का पाणी? बघा घे म्हणून पाणी सगळं, इथनं पण पाणी यायला लागलंय बघा. काढलं की तुम्ही गेलेलं उभारलेलं काढलं की परत इकडे घेतलं. ऊन ऊन आणि ऊनच पडायला लागले. आमचं नशीब बघा, आम्ही सकाळी लवकर उठून आपलं आवरून सावरून धुकं बघितलं होय, नाहीतर आता येणाऱ्या लोकांना काय वाटते?
ऊनच आहे.
ऊनच आहे काय महाबळेश्वर आहे, धुकच नाही, काहीच धुकं नाही असं वाटत असेल.
लवकर उठून यावं लागतं यासाठी.
पण तसं काय नाही, त्यासाठी लवकर उठून यावं लागतं. आम्ही तर लवकर उठून आलतो, म्हणजे रोज पण असतंय म्हण धुकं इथं, पण आज ऊन आले.
6 महिन्यातनं.
6 महिन्यात ना आज ऊन. हे इकडून चांगलं दिसते. चला आमचं नशीब बघा कसं आहे, आम्ही सगळीकडे ऊन घेऊन हिंडतो. <laughs>